श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुळशीचे तुळशीच्या रोपाबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर तुळशीचा रो तुळशीचे रोप आपण कधी लावू शकतो किंवा कोणत्या दिशेला लावायची, आपल्या तुळस कोणती चांग चांगली, दोन प्रकारच्या तुळस असतात तर त्यामधली कोणती तुळस चांगली, तुळशीची पूजा कशी करायची, तुळशीचे रोप सुकत असल्यास काय करायचे आणि तुळशीचे रोपाचा आपल्याला फायदा काय, त्याला तुळशीच्या रोपांना कोणत्या दिवशी आपण पाणी घालायचं नाही आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुवारी तुळशीचे रोप लावणे खूपच शुभ मानले जाते. तर तुळशीचे रोप कधी लावायचे आहे तर गुरुवारी, कारण गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस आहे आणि तुळशी तुळशीची विष्णुप्रिय तुळशी विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावल्यास भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर कायम राहील. आणि वा वर्षातील महिन्यांबद्दल बोललं तर हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिना हा तुळस लावण्यासाठी सर्वोत्तम शुभ मानला जातो. या महिन्यात तुळशीची रोपांची पूजा करून त्यांच्यासमोर दिवा लावला जातो. आणि आपल्याला तुळस कोणत्या तुळशीला कोणत्या दिवशी आपल्याला हात लावायचा नाही आहे, तर रविवारी तुळशीच्या रोपाला आपल्याला हात लावायचा नाही आहे. रविवारी आणि एकादशीच्या या दिवशी एकादशी या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जली व्रत करते. तुळशी दोन प्रकारच्या असतात, रामा किंवा क्षामा. तर कोणती तुळस शुभ आहे? तर ज्या तुळशीची पाने हिरवी असतात तिला रामा तुळशी म्हणतात, एकदम हिरवी असतात त्याला रामा तुळशी म्हणतात. आणि ज्यांच्या पानांचा रंग गडद असतो म्हणजे काळपट गडद असतो त्याला क्षामा तुळस म्हणतात. तर श्रीकृष्ण किंवा राधाराणीच्या भक्तांसाठी क्षामा तुळशीला पवित्र मानले मा जाते, म्हणजे जी गडद रंगाची आहे त्याला पवित्र मानले जाते. तर या दोन्ही प्रकारच्या तुळशी तुळशी घरासाठी शुभ अस आहेत, परंतु घराच्या अंगणात एकच तुळस लावावी. आणि घर तुळशीची आपण कोण कशा प्रकारे पूजा करायची, तर तुळशीला रोज नियमित पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ दिवाही ठेवायचा आहे. तुळशीला नियमित जल अर्पण करणाऱ्यांना मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे आपल्याला रोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे. फक्त रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे, कारण त्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जली व्रत करते आणि दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूधसुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे जर का तुळस तुळशीचे रोप सुकत असल्यास काय करायचे, तर तुळशीचे रोप सुकत असल्यास तर तुळशीच्या रोपामध्ये वाळलेली जी मंजुळा असल्यास ती काढून टाकायची आहे, कारण त्यामुळे तुळशीचे रोप लवकर खराब होते. ज्या कुंडीत तुळशीचे रोप लावले जाते त्याची माती ही पवित्र मानली जाते. तुळशीच्या झाडांच्या फांद्या विनाकारण कापू नयेत. जर का हे रोप सुकले तर त्याची योग्य धार्मिक विधी करून वाळलेल्या रोपाला नदीत फेकून द्या. वाळलेल्या रोपांचे तुळशीचे रोप कधीही घरात ठेवू नये. ज जर तुम्ही तुळशीचे रोप लावले असेल तर ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल आणि तुमच्या घरातील सुखसमृद्धी वाढेल. तुळशीचे रोप घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. तर घराच्या उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप लावता येते. तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. एवढेच नाही तर या मंत्राचा जप केल्याने रोग, दुःख, समस्या इत्यादीपासून मुक्ती भेट मिळते. तर मंत्र असा आहे: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी तत्व नमोस्तुते. तर मी हा मंत्र डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल आणि स्क्रीनवरती पण येईल. तर तुम्ही हा मंत्र नक्की तुळशीला जल अर्पण करताना म्हणा. तर असे हे नियम तुळशीचे नियम आहेत. तर या नियमानुसार तुम्ही जर का तुळशीची रोज पूजा केली तर तुमचे सर्व दुःख रोग दूर होतील आणि तुम्हाला इतर कोणत्याही समस्येपासून मुक्ती मिळेल.
जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.